शरद तळवलकर या अफलातून अष्टपैलू मराठी अभिनेत्याचा 22 ऑगस्ट हा स्मृतिदिन. अतिशय बोलका चेहरा आणि चेहऱ्यावरचे हावभाव यामुळं शरद तळवलकर प्रचंड लोकप्रिय झाले. रंगभूमीवर प्रचंड प्रेम असलेला हा अभिनेता चित्रपटांमध्ये प्रचंड गाजला. अगदी विनोदी टोकाच्या भूमिका आणि तितक्याच टोकाच्या दुःखद प्रसंगातही हेलावून टाकणारे त्यांचे हावभाव यामुळं रसिकांचे ते लाडके बनले. भूमिका कुठलीही असो, विनोदी असो, दुःखी असो, गंभीर असो, शरद तळवलकर आपली छाप त्या भूमिकेमध्ये सोडून जायचेच. मुंबईचा जावई, अष्टविनायक अशा कितीतरी चित्रपटांची नावं सांगता येतील ज्यामध्ये शरद तळवलकर हे मुख्य नायकांपेक्षाही उठून दिसले. बालगंधर्वांसोबत एकच प्यालामध्ये त्यांनी तळीराम साकारला.